महाराष्ट्राच्या विधानसभेत यंदा पावसाळी अधिवेशनात पहिल्यांदाच असं दृश्य पाहायला मिळालं की सामान्य जनतेला थेट एवढं काय झालं रे असं विचारावंसं वाटलं. कारण नेहमी चर्चा, वाद, आरोही यातून रंगणाऱ्या विधानभवनात यावेळी थेट हाणामारी झाली आणि त्यातूनच एक जुना मंगळसूत्र चोरीचं प्रकरण पुन्हा सगळ्यांच्या चर्चेत आलं. आमदार gopichand padalkar आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या तुंबई हाणामारीमुळे मंगळसूत्र चोरीचं जुनं प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं. काय आहे हे नेमकं प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजावून घेऊया. 17 जुलै रोजी महाराष्ट्राच्या विधानभवनात पहिल्यांदाच असा लाजिरवाणा प्रकार घडला. भाजपचे आमदार gopichand padalkar आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. विधिमंडळाच्या लॉबीमध्ये पडळकरांचे कार्यकर्ते ऋषिकेश टकले आणि आव्हाडांचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांच्यात शाब्दिक बाचाबाची सुरू झाली आणि बघता बघता तिचं रूपांतर हाणामारीत झालं. पोलिसांनी मध्ये पडल्यानंतर कुठं जाऊन हा वाद थांबला, पण तोपर्यंत प्रकरण चांगलंच चिघळलं होतं. या सगळ्याची सुरुवात काही दिवसांपूर्वी झाली होती. पडळकर यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यावर काही वैयक्तिक टीका केली होती. त्यानंतर 10 जुलै रोजी त्यांनी जितेंद्र आव्हाड यांनाही लक्ष्य केलं. या टीकेला उत्तर म्हणून 11 जुलैला आव्हाडांनी विधानभवनामध्ये मंगळसूत्र चोरांचा, मंगळसूत्र चोराचा अशा घोषणा दिल्या. याच घोषणेमुळे पडळकर आणि त्यांच्या समर्थकांचा पारा चढला आणि त्यातून हा वाद वाढत गेला. आव्हाड म्हणतात की त्यांनी कोणाचंही नाव घेतलं नव्हतं, पण पडळकर यांच्या समर्थकांना हे त्यांच्यावरच टीका असल्याचं वाटलं. या वादाच्या मुळाशी आहे 15 वर्ष जुनं एक प्रकरण, ज्याचा उल्लेख आमदार gopichand padalkar स्वतः एका मुलाखतीत त्यांनी केला होता. हे प्रकरण 2009 सालचं आहे, जेव्हा पडळकर खानापूर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणूक लढवत होते. त्याच वेळी एका लग्न समारंभात भांडणं झाली आणि त्या भांडणात मंगळसूत्र चोरीला गेल्याचा आरोप झाला. पडळकरांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेवेळी gopichand padalkar हे तिथे उपस्थित नव्हते, तरीही त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. पडळकरांचा आरोप आहे हे सगळं तत्कालीन गृहमंत्री RR Patil यांच्या जवळच्या एका पराभूत उमेदवाराच्या सांगण्यावरून झालं होतं. 2009च्या निवडणुकीत त्या उमेदवाराचा 2 ते 2.5 हजार मतांनी पराभव झाला, तर पडळकरांना 19,000च्या आसपास मतं मिळाली होती. याच राजकीय वादातून त्यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचं पडळकर सांगतात. 14 एप्रिल 2010 रोजी आटपाडी पोलीस ठाण्यात पडळकर आणि इतर 8 जणांवर चोरी आणि मारहाणीचा गुन्हा दाखल झाला होता. यामध्ये त्यांना अटकही झाली होती, पण नंतर सांगली अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयात त्यांची निर्दोष सुटका झाली असं पडळकर सांगतात. gopichand padalkar यांच्या जामीन अर्जावर 2010 मध्ये सांगलीतील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायाधीश BM Sardeshpande यांनी एक आदेश दिला होता. त्या आदेशात काही महत्त्वाचे मुद्दे नमूद केले होते. पडळकर यांनी जामिनासाठी अर्ज केला होता, कारण त्यांच्यावर दरोडा, मारामारी आणि बेकायदेशीर जमा जमवल्याचा गुन्हा दाखल होता.
न्यायालयानं असंही म्हटलं होतं, FIRमध्ये पडळकर यांचं नाव आहे, त्यामुळे त्यांच्यावर खोटा आरोप असल्याचं लगेचच म्हणता येणार नाही. या गुन्ह्यात चोरीला गेलेल्या वस्तू म्हणजे सोन्याची साखळी, अंगठी, मोबाईल अजून सापडलं नव्हतं. त्यामुळे तपासासाठी पडळकर यांची पोलीस कोठडीत चौकशी करणं आवश्यक आहे असं न्यायालयानं स्पष्ट केलं होतं. त्यामुळे त्या टप्प्यावर gopichand padalkar यांचा जामीन अर्ज फेटाळण्यात आला होता. नंतर खटल्यात पुरावे न सापडल्यानं gopichand padalkar यांची निर्दोष मुक्तता झाली. मात्र विरोधक या जुन्या प्रकरणाचा संदर्भ देत त्यांच्यावर टीका करतात. जितेंद्र आव्हाड यांनी मंगळसूत्र चोर अशा घोषणा दिल्यानंतर पडळकरांच्या समर्थकांचा संताप वाढला आणि त्यातून हाणामारी झाली. हाणामारीच्या घटनेनंतर पोलिसांनी आव्हाड यांचे समर्थक नितीन देशमुख यांना ताब्यात घेतलं. त्यामुळे आव्हाड चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी थेट पोलिसांच्या गाडीसमोर बसून आंदोलन सुरू केलं. पोलिसांनी त्यांना खेचून बाजूला केलं. आव्हाड म्हणतात की हे त्यांनाच मारण्याचं षडयंत्र होतं. इकडं पडळकर यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली आणि माध्यमांसमोर या घटनेबद्दल दिलगिरी व्यक्त केली. दुसरीकडे आमदार जितेंद्र आव्हाड आणि जयंत पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली. या पावसाळी अधिवेशनात यापूर्वी असे अनेक वादग्रस्त प्रसंग घडलेत. आमदार संजय गायकवाड यांनी कर्मचाऱ्याला केलेली मारहाण असेल आणि आताही आमदारांच्या कार्यकर्त्यांमधील ही हाणामारी असेल, यामुळे राजकारण्यांच्या वर्तनाबद्दल जनतेमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. एकीकडे राजकारणी स्वतःच्या फायद्यासाठी जुने वाद उकरून काढतात, तर दुसरीकडे त्यांचे कार्यकर्ते रस्त्यावरून एकमेकांसोबत मारामारी करतात. या सगळ्या गदारोळात मूळ प्रश्नांवरती चर्चा मात्र मागं पडत आहे असंच एकंदरीत दिसतंय. तुम्हाला या सगळ्या प्रकरणावरून काय वाटतं? comment बॉक्समध्ये तुमची मतं नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.